एकजुटीचा कोण म्हण एक है, एक है.
हम सब हम सब कोण म्हणतात देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही,
कोण म्हणतात देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
Maharashtra कामगार कृती समितीचा, Maharashtra कामगार कृती समितीचा.
एस टी संयुक्त कृती समिती Maharashtra यांनी धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. धरणे आंदोलनासाठी सहा ऑगस्ट रोजीच नोटीस दिली गेली होती. एस टी महामंडळाच्या आर्थिक मागण्या ज्या प्रलंबित आहेत त्यासाठी एस टी कर्मचारी हे धरणे आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. त्याच्यामध्ये जे एस टी कृती समितीमध्ये आहेत ते संपामध्ये म्हणजे धरणे आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. जे कृती समितीमध्ये नाही आहेत ते त्यांच्या गाड्या चालवत आहेत.
आपल्या डेपोतून किती बसेस सुरू आहे आणि किती बंद आहे फेऱ्या?
आपल्या डेपोतनं बहुतेक सकाळचे शेड्यूल गेलेले आहेत, पण दुपारपासून दु स- सकाळी चोवीस गाड्या गेलेल्या आहेत, दुपारून मग नंतर बंद होणार आहे, कर्मचारी उतरणार आहे आंदोलनामध्ये.
अच्छा. आता हे जे धरणे आंदोलन आहे हे कुठपर्यंत चालेल तुमचं?
जोपर्यंत न्यायिक मागण्या सरकारकडनं पूर्ण होत नाही, आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत वरच्या लेवलवरनं आम्हाला आदेश येत नाही, तोपर्यंत हे धरणे आंदोलन चालू राहणार.
आपल्या मागण्या काय कुठल्या आहेत?
आपल्या मागण्या आहे सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला वेतन मिळायला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे आणि प्रलंबित डी ए वगैरे इतर मागण्या आहेत.
दादा, कुठं जात आहे?
नाशिक जातो दादा, सकाळची गाडीच नाही सात वाजेपासून, आठ वाजेपासून इथे थांबलो.
किती वाजेपासून थांबलेले इथं? गाड्या नाही आहे?
नाही दादा, गाड्याच नाही भाऊ, लागतील तर लागतील, नाही बी लागतील, संप सांगतो.
काय सांगितलं त्यांनी? स हां, संप आहे. मग गाड्यांचे नसल्यामुळे मग आता कुठं प्रायव्हेट गाडीने जात आहे का? अच्छा अच्छा. कुठून आले? आडाव. तुम्ही नाशिक जात आहे का? Okay okay.
तालुका बांसवाडा, जिल्हा जळगाव.
कुठं जात आहे?
मी बोरगावला जायचे, पण आज संप असल्यामुळे इथं गाड्यांची व्यवस्था नाही आहे, कर्मचारी पण दिसत नाही.
हां.
तिथे प्रशासनाला विचारलं, चौकशी असता ते म्हणत आहे की संप चालू आहे, त्यामुळे गाड्या उशिराने येत आहे किंवा बाकीच्या गाड्या रद्दच आहे.
तर मग
त्यामुळे आम्हाला नाईलाज असतो प्रायव्हेट वाहनांवर प्रवास करावा लागत आहे.
अच्छा अच्छा. कशासाठी जात आहे आपण?
आमचं एक ते मावशी वारले, तिथं जायचं होतं आता.
प्रेतयात्रावर जात आहे.
हां, प्रेत यात्रावर जायचं होतं.
अच्छा अच्छा. काय नाव दादा आपलं?
वासुदेव पाटील.
ठीक आहे, ठीक.